म्हणतात ना की सत्याचा वाली परमेश्वर असतो. अहो, पण त्या सत्याला कधी परमेश्वर भेटणार? त्याच्या पार आयुष्याचं मात्र झालं, त्याच्या आयुष्याची राख रांगोळी झाली, तरी तो सत्याने वागतोय. आणि मात्र लबाडाने जगणारी माणसं उड्या मारत जगतात. लबाडाच्या पायाखाली प्रामाणिक माणसं तुडल्या जाऊ लागली, चिरडल्या जाऊ लागली. त्यांच्या आयुष्याची राख रांगोळी अशा माणसाच्या पायाखाली होऊ लागली. मग परमेश्वर मात्र कोर्टामधल्या न्यायदेवतेच्या पुतळ्यासारखा डोळ्यावरती पट्टी बांधून का उभा आहे? सगळं काही दिसत असताना कधी न्याय मिळणार? सत्याने वागणाऱ्या माणसाची आयुष्याची राख रांगोळी चालली, कधी त्याला न्याय मिळणार? मसनामध्ये गेल्यावर जर त्याला न्याय मिळणार असेल तर मग त्यांनी तरी सत्याने का वागावं? पण काही काही माणसाचं रक्त शुद्ध असतं, कितीही त्रास झाला तरी तो मात्र सत्यानेच वागतो. आणि काही काही माणसं रक्त गढूळ असतं पाण्यासारखं, त्याच्या आयुष्यामध्ये कधीच तो चांगला वागू शकत नाही. त्यामुळं चांगल्या माणसांनी फक्त परमेश्वराच्या दयेची अपेक्षा करायची. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.